नमस्कार, मी तुमचा मास्तर म्हणजे भास्कर. आज आपण खूपच महत्त्वपूर्ण टॉपिक बघणार आहे, जे की महाराष्ट्रामधील सर्व स्पर्धा परीक्षामध्ये येतो, तो म्हणजे काळ आणि काळाचे प्रकार. हा कोणता विषय आहे? हा आहे मराठी ग्रामरमधील एक विषय, काळ आणि काळाचे प्रकार. आता काळ म्हणजे काय रे? दुधावरची साय रे, लंगड्याचा पाय रे, असं काय का नाही? तर काळ म्हणजे वेळ आणि काळाचे बी काही प्रकार आहेत. मग तुम्ही म्हणता मास्तर काळाचे प्रकार सकाळ आणि संध्याकाळ तसं आहे का नाही? तर प्रामुख्याने काळाचे तीन प्रकार पडतात. एक काळाचा प्रकार आहे तो म्हणजे वर्तमान काळ. वर्तमान काळ म्हणजे काय की जे तुम्हाला चालू काळाबद्दल, चालू वेळेबद्दल माहिती देतो त्याला वर्तमान काळ म्हणायचं. जी वेळ होऊन गेली त्याला म्हणायचं भूतकाळ. आणि जो काळ होणार आहे त्याच्यासाठी बरेच जण काय म्हणतात, एखाद्या ज्योतिषाकडे जाते, असा हात दाखवतात, म्हणतात आमच्या हाताकडे बघून काहीतरी सांगा. काय सांगायचं? भविष्य. मग त्यालाच काय म्हणतात, जो काळ आपल्याला जो वेळ भविष्याबद्दल होणाऱ्या गोष्टीबद्दल माहिती देतो त्याला म्हणायचं भविष्यकाळ. ओके, आता ही झाले प्रमुख तीन प्रकार, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता हे जर प्रकार झाल्यानंतर त्या काळाचे बी काही उपप्रकार पडते. मग ते उपप्रकार कोणकोणते? साधा वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ. सेम त्याच पद्धतीने भूतकाळाचे बी तेच प्रकार आहे व भविष्यकाळाचे बी तेच प्रकार आहे. आता प्रत्येक वेळेस जर लक्षात ठेवले तर तुमच्या हे लक्षात बी राहणार नाही. साधा, चालू, पुन्हा पूर्ण, पुन्हा रीती, मग हे तुमच्या लक्षात राहणार नाही. घोकंपट्टी करायचं नाही. आता ह्याची शॉर्ट ट्रिक सांगणार कसं लक्षात ठेवायचं. इकडे बघा, आता एखादं पोलीस भरतीला एखादं पोरग नवीन नवीन जाते पोलीस भरतीच्या ग्राउंडला, मग ते कसं असते? साधं असते, साध. त्याला ग्राउंडची काही माहिती नसती, मग ते कसं असते? साध. मग आपल्या काळाचा कोणता प्रकार झाला हा? साधा. आणि त्याच्यानंतर तो प्रॅक्टिस चालू करतो, हप्ताभर प्रॅक्टिस चालू करतो, मग चालू करतो चालू करतो, मग तेच काय झालं तुमचं चालू काळ. आणि मग त्याच्यानंतर चालू झाल्यानंतर दोन तीन महिन्यात ते एकदम परफेक्ट होतं, असं गरगर गरगर राऊंड मारतो आणि मग ते काय होतं पूर्ण. मग त्यालाच काय म्हणायचं? पूर्ण काळ. आता तो एक महिन्यानंतर पूर्ण होतो, परंतु त्याची जी सवय असते, सकाळी पाचला उठायचं ग्राउंडला जायचं, सकाळी पाचला उठायचं ग्राउंडला जायचं, ही रीतिरिवाजानुसार त्याची सवय चालूच राहते. म्हणून तो शेवटचा प्रकार कोणता? रीती. तर मग काळाचे इतके प्रकार आहेत, उपप्रकार. मेन काळाचे प्रकार आहेत वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. आणि प्रत्येक काळाचे उपप्रकार आहेत साधा, चालू, पूर्ण आणि रीती. झालं. आता प्रत्येक गोष्टीची काही ना काहीतरी एक आपल्याला एक काय म्हणते ते टेक्निक असते लक्षात ठेवायची. आता काळ म्हणलं की कोणताही विषय पकडा, त्याची एक नाडी पकडावी लागते. नाडी डॉक्टरकडे गेला, डॉक्टर आपल्याला काय करतो, आधी कानात हेडफोन घालतात, ठाकटूक ठाकटूक चेक करतात आणि पुन्हा मग हात असा घेतात. मग हातात नाही केलं तर मग त्याची भास कर, मग जीभ अशी केल्यानंतर आपल्याला ते डॉक्टरला लगेच नाडी कळतं, ह्याचं कुठेतरी काहीतरी मॅटर झाले. आणि मग त्याच्यानंतर हे देतो खटखट खटखट खटखट, आपल्याला एक गोळी लिहून देतो, ती आपण खातो, म्हणजे डॉक्टर नाडी पकडतो. मग प्रत्येक विषयाची बी आपल्याला काय एक नाडी पकडायची. तर आता काय शिकण्या अगोदर तुम्हाला काय माहित पाहिजे ते म्हणजे क्रियापद. आज आपण बघणार आहे क्रियापद म्हणजे काय, मग आपल्याला काय समजेल. आता इकडे बघा, क्रियापदाचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत, एक आहे मुख्य क्रियापद, दुसरा आहे सहाय्यकारी क्रियापद. आणि हे जे क्रियापद आहे, क्रियापद म्हणजे काय अगोदर समजून घ्या. क्रियापद म्हणजे काय, एखाद्या वाक्यातील क्रियावाचक दर्शवणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. आता हे वाक्य वाचा, राम आंबा खातो, राज आंबा खातो. आता ह्या वाक्यामध्ये जर तुम्ही बघितलं, राज आंबा खातो, राज कोणती क्रिया करायला, खाण्याची क्रिया करायला, खादडण्याची क्रिया करायला. आता पुन्हा मी म्हणतो राज पाणी पितो, इथं राज कोणती क्रिया करतोय, पिण्याची क्रिया करायला. म्हणजे जे शब्द आहे, जे आपल्याला क्रियावाचक दर्शक शब्द असतात त्यालाच काय म्हणायचं, क्रियापद. मग ह्यालाच म्हणायचं मुख्य क्रियापद. आता हे झालं मुख्य क्रियापद. आता मी एक दुसरं इथे लिहिलं की राज मुलगा आहे, ते मात्र मास्तर इथं कशाची क्रिया झाली आपल्याला काही मेळ लागत नाही, पण इथे एक शब्द आहे आहे. मग हे काय आहे, एखाद्या वाक्यामध्ये एखादा क्रियापद जर नसेल तर एक सहाय्यकारी क्रियापद असतो. जसं की राज मुलगा आहे, इथे क्रिया कशाची होईल कळत नाही, पण आहे वर्तमानामधला शब्द, तर सहाय्यकारी क्रियापद बघा, राज आंबा खात आहे, वाक्य बदललं का नाही, तो सध्या खायला, वर्तमानामध्ये खायला. राज आंबा खात होता म्हणजे तो भूतकाळामध्ये खायला, म्हणजे मेन क्रियासोबत क्रियापदासोबत एक सहाय्यकारी क्रियापद लागतो. तर वर्तमान काळाचे सहाय्यकारी क्रियापद कोणते आहे, असतो, असते. भूतकाळाचे कोणते, होतो, होती, हो, असे. पुन्हा भविष्यकाळाचे कोणते, असेल, असेल, जाईल, जाईल, राहील. हे काय झाले सहाय्यकारी क्रियापद. अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायचा हा तक्ता. आता त्याच्यानंतर हे झाले क्रियापद. आता आपण बघणार आहे काळ कसे ओळखायचे, तर काळाची बी कशी खुटी. आता आपल्याला क्रियापद आणि सहाय्यकारी क्रियापद कळाले. आता आपण काय बघणार आहे, तर आता आपण एक तक्ता बघणार आणि त्या तक्त्यावर अख्खी जिंदगी आहे. कशाची जिंदगी आहे, काळ आणि काळाच्या प्रकाराची, आणि तेच आपण डिटेलमध्ये बघणार आहे. आता जिंदगी म्हणजे काय बघा, वर्तमान काळामध्ये साधा प्रकार ओळखायचा झाला की समजायचं साधामध्ये साधा मामला असतो, सहाय्यकारी क्रियापद नसतो. म्हणजे वाक्य बघा तिथे काय लागतं, जे बी मुख्य क्रियापद असतं त्याला प्रत्यय लागतं तो, ता, ती, ती, ते, तो. असे जर क्रियापद लागले की समजायचं हे साधा वर्तमान काळ आहे. उदाहरण तुम्हाला सांगतो, राज आंबा खातो, इथं खाण्याची खादडायची क्रिया झाली म्हणजे तो मुख्य क्रियापद. आणि ह्याच्यामध्ये जे शब्द आहे ह्याला प्रत्यय काय लागला, प्रत्यय म्हणजे मागून मागून चिटकतो, मागून, मग मागून जे चिटकतो काय लागला, तो, तो चिटकतो. मग हेच काय, तो म्हणजे काय आपला झाला प्रत्यय. आता इथे बघा, शिल्पा आंबा खाते, बरोबर, खाते. आता इथे प्रत्यय काय लागला, ते, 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 ते लागला प्रत्यय. मग ते लागलाय प्रत्यय म्हणजे लास्टला बघायचं की इथे मग काय आहे वाक्यामध्ये अगोदर बघायचं सहाय्यकारी क्रियापद आहे का, सहाय्यकारी क्रियापद नसेल तर मग जे मेन क्रियापद आहे त्याला प्रत्यय कशाचा लागलाय. मग जर प्रत्यय त, ता, ती, ते, तो लागला तर मग समजायचं हे कोणतं वाक्य, साधं वर्तमान काळ वाक्य. आता त्याच्यानंतर दुसरं वाक्य जर बघितलं, साधं भूतकाळ कसं ओळखायचं, त्याला प्रत्यय काय लागतो, ल, ला, ली, ले, लो. आता इकडे बघा, इथे गाण्यामध्ये पाठ करायचं ला ला ली ले ला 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 असं लक्षात ठेवायचं. आता बघा राजनी, आता इथे वाक्य बघा कसं चेंज होतंय, राज ने आंबा खाल्ला. इथे काय लागलं? ला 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 लागलं की नाही? राजने आंबा खाल्ला. ओके, मग इथे ल ला लिहिलेल्या जिथे लागतं मेन प्रत्यय, मेन प्रत्ययाला मेन क्रियापदाला जे हे प्रत्यय लागतं त्याला काय म्हणायचं? भूतकाळ, साधा भूतकाळ. आता भविष्यकाळाचा मामला कसा आहे ते बघा. आता भविष्यकाळामध्ये थोडं उन्नीस वीस आहे. तुम्ही म्हणता मास्तर इल इन इल उन इन डा, हे त्याचे प्रत्यय बघायचे. मेन क्रियापद धुंडायचं, मग मेन क्रियापद धुंडल्यानंतर त्याचं प्रत्यय बघायचं, इल एका इन एका एल एका एन एका नार एका. आणि मग जर हे दोन्ही बी नसतील मेन प्रत्यय, हे हे मेन प्रत्यय असतील तर याला समजायचं साधा भविष्यकाळ. म्हणजे इकडे बघा राज, आता मी एक वाक्य लिहितो, राज ने किंवा राज आंबा खाईल. इथं प्रत्यय काय लागलं? इल इल. मग इल प्रत्यय लागले म्हणजे हेच काय तुमचं साधा भविष्यकाळ. आता बाकीच्या केसमध्ये कसं लागतं? आता बाकीचे जे चारही प्रकारचे वाक्य आहेत ते साधारण मामला नसते, म्हणजे तिथे सहाय्यकारी क्रियापद काहीतरी असते. मग बघायचं मेन क्रियापदाला जर तच प्रत्यय लागलं आणि आहे हे सहाय्यकारी क्रियापद असेल तर त्यालाच काय म्हणायचं? चालू वर्तमान काळ. जसं की राज आंबा खात आहे, राज आंबा खात आहे, हे बघा हे दिसायला राज आंबा खात आहे, त प्लस आहे, त प्लस आहे. आणि दुसऱ्या याच्यामध्ये काय असेल? राज आंबा खात होता, आहेच्या जागेवर काय होता. मग हे कोणता मामला झाला? चालू भूतकाळ. आणि मग त्याच्यानंतर दुसरं काय येणार? राज आंबा खात असेल असेल असेल, आहेच्या जागेवर असेल लागले की समजायचं हे कोणतं आहे? चालू भविष्यकाळ. आता पूर्ण पूर्णमध्ये कसं आहे? पूर्णमध्ये आता परत ही त ची लाईन लागायची, ल ची लाईन घ्यायची, ल प्लस आहे म्हणजे राजने आंबा खाल्ला आहे, राजने आंबा खाल्ला आहे, राजने आंबा खाल्ला आहे, ल प्लस आहे. ओके, आता इथे काय? राजने राजने आंबा खाल्ला होता, ल प्लस होता. हे झालं की मग समजायचं की पूर्ण भूतकाळ. आणि पूर्ण भविष्यकाळ काय? राज आंबा खाल्ला असेल, राजने आंबा खाल्ला असेल, ल प्लस असेल, ल प्लस असेल, ओके, ल प्लस असणार. मग त्याच्यानंतर लास्टचा प्रकार आहे रीती. रीतीला दुसरं नाव काय आहे? चालू पूर्ण काळ. आणि ह्याला दुसरं नाव काय? चालूलाच अपूर्ण काळ. आता चालू पूर्ण काळ म्हणजेच रीती. इथं कसं लागतो बघा, मेन क्रियापदाला प्रत्यय लागतो त, त प्लस असतो आणि सहाय्यकारी क्रियापद कोणतं असतं? असतो, असते, असते. मग इकडे बघा, राज आंबा खात असतो, शिल्पा आंबा खात असते. ओके, इकडे काय असणार मग? राज आंबा खात असे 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 क्रियापद दिसलं सहाय्यकारी, मग याला काय समजायचं आपण? रीती भविष्यकाळ. आणि त्याच्यानंतर जर महत्वाचं आहे रीती भविष्यकाळामध्ये त प्लस जाईल, त प्लस राहील. राज आंबा खात जाईल, शिल्पा आंबा खात राहील. मग अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. त्याच्यासाठी काय, हे तक्ता अगोदर लक्षात ठेवायचा आणि हे तक्ता लक्षात ठेवल्यानंतर नंतर तुम्हाला महत्वपूर्ण काय लागणार आहे, अगोदर कोणतंही वाक्य धरण्यासाठी तुम्हाला काय मुख्य क्रियापद कोणतं रे बाबा, सहाय्यकारी क्रियापद कोणतं रे बाबा, हे धुंडायचं. आणि त्याच्यानंतर बघायचं प्रत्येक वाक्यामध्ये प्रत्यय काय लागला आणि सहाय्यकारी क्रियापद काय. आणि मग एवढं जर बघितलं की झालं तुमचं सगळं काळाचे प्रकार. हे तक्ता लक्षात ठेवा, हे काय लक्षात ठेवा, हे तक्ता लक्षात ठेवा. स्क्रीन बिन शॉट खटाखट खटाखट मारू मारू घ्या. हे स्क्रीनशॉट मारून घेतल्यानंतर तुमचं सगळं सार्थक होईल. जय हिंद, जय भारत.